याच्याद्वारे समजायचं आहे आणि लगेच पुढे जायचं आहे. आपल्याला जास्त वेळ यात घालवायचा नाही आहे, कारण याच्यातून आपल्याला कळेल. What we have to beaker, बीकरमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये काय करायचं आहे, तुम्ही पेन्सिल टाकायची. First you have to show that pencil and explain ती कशी दिसते आहे पेन्सिल. सरळ आहे. कुठे वाकलेली वगैरे दिसते आहे का? नाही. घ्या. हा, आता हा ठेवून द्यायची आहे त्याला. साईडने घे, साईड व्ह्यू बघ त्याचा, साईड व्ह्यू. आता समोरून तुम्ही बघतायत ना, कशी दिसते आहे ती पेन्सिल?
वाकेला आहे. हो, बेंड बेंड बेंड.
बेंड झालेली दिसते. ओके, ते दिसलं पाहिजे थोडंसं जास्त खूप
दिसते दिसते.
दिसतंय ना सर्वांना?
केला
बघा, याप्रमाणे दिसतंय.
हां.
आता दिसतंय ना? काय दिसतंय बघा. हे जी आहे पर्यंत आपल्याला पेन्सिल दिसते आहे आणि पाण्यातील जी पेन्सिल आहे ती असं वाटते की थोडी खाली सरकलेली आहे. म्हणजे काय वाटतंय आपल्याला? दोन पेन्सिल आहे असं वाटतंय. पेन्सिल तुटलेली वाटते आपल्याला, पण पेन्सिल तुटलेली आहे का?
नाही.
नाही. काढ ना, बघ क्लिअरली, बरोबर. बीकर मग यात घ्या किंवा यात पण घेतलं तरी चालतंय. आता हे नाणं त्यात टाकायचंय आणि ऑब्झर्वेशन करा फक्त काय वाटतं तर. ठीक आहे, बघा.
हा. तिरपा तिरपा होईल दिसतो असं.
काय वाटतंय? काहीच नाही. नाही नाही, कसं काही नाही दिसत आहे. मोठा वाटतोय. हे बघा.
दिसते हो.
हा, आणि थोडस असं लांब लांब घेतलं समजा का. हा, जास्त मोठी होताना दिसते. बघा ना मग ना. हे असं असं घेतलं ना. हा, आता इथे काय दिसतंय? माझं बोट दिसतंय.
हो, छान. हो.
कसं दिसतंय?
झाड.
एवढं होतं, एवढं होतं. होच म्हणतोय शाना. हे बघा.